नमस्कार. कमवलेले पैसे घरात फार काळ टिकत नाहीत. वास्तूनुसार घरात असलेले वास्तुदोष पैशाच्या संबंधित समस्येचे कारण ठरू शकतात. कारण वास्तूशी संबंधित कोणत्याही दोष असेल तर अनेक प्रयत्नानंतरही लोकांना मेहनतीचे पूर्ण फळ मिळत नाही. आजच्या घडीला आपल्या दैनंदिन जीवनात घडणाऱ्या गरजा तसेच मुलांचे शिक्षण या सर्व गोष्टी लक्षात घेता पैसा आयुष्यात खूप महत्त्वाचा भाग बनलेला आहे. त्यामुळे प्रत्येकाला जास्त पैसे कमवायची आवश्यकता असते, कारण पैशाशिवाय कोणतेही काम होत नाही. पैसा कमवण्यासाठी लोक खूप मेहनत घेतात, पण अनेकदा मेहनत घेऊन ही यश मिळत नाही. त्याशिवाय कमवलेले पैसे घरात फार काळ टिकत नाही. वास्तूनुसार घरात असलेले वास्तुदोष पैशाच्या संबंधित समस्येचे कारण ठरू शकतात. घरात वास्तूशी संबंधित कोणताही दोष असेल तर अनेक प्रयत्नानंतरही लोकांना मेहनतीचे पूर्ण फळ मिळत नाही. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरामध्ये नकारात्मकता शक्तीचे अधिक प्रारब्ध असते त्या घरामध्ये पैसा आणि सुख मिळण्याच्या मार्गात विविध अडथळेही येतात. वास्तुशास्त्रात जीवनाचा धनलाभ आणि सुख मिळवण्यासाठी असे 5 उपाय सांगण्यात आलेले आहे, जे केल्याने घरात सुख, समृद्धी आणि देवी लक्ष्मीची कृपा कायमच राहते. देवारात अखंड नारळ ठेवणे. आपल्या देवारात अखंड नारळ ठेवणे अत्यंत पवित्र आणि देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. मान्यतेनुसार जिथे अखंड नारळ असते तिथे वास्तुदोष असतो आणि देवी लक्ष्मीची कृपा नेहमी घरातच राहते आणि जीवनात कधीही आर्थिक संकटही येत नाही. गणेशाची मूर्ती. गणपतीला प्रथम पूजनीय स्थान दिले आहेत. कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात गणपतीचीच पूजा करून केली जाते. तसेच गणपतीला प्रथम पूज्य देवता आणि अडथळा दूर करणारे मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरातील दोष दूर करण्यासाठी घराचा मुख्य प्रवेशद्वार गणेशाची मूर्ती अवश्य ठेवावी. श्री गणेश धन आणि सुखातील सर्व प्रकारचे अडथळेही दूर करतात. देवी लक्ष्मी आणि कुबेर यांचा फोटो. देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांना संपत्तीचे सुख देणारे आणि चांगले उत्पन्न देणारे देवता मानले जातात. अशा वेळी घरात लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांचे फोटो असणे आवश्यक आहे. धनवृद्धीसाठी घरात लक्ष्मी मातेचा फोटो असावा आणि नियमित पूजा करावी. बासरी. वास्तुशास्त्रानुसार घरातील सर्व प्रकारच्या वास्तू संबंधित दोष दूर करण्यासाठी बासरी अतिशय प्रभावी मार्ग मानला जातो. बासरी हे सकारात्मकतेचे प्रतीक आहे. अशा वेळी आर्थिक अडचणीपासून सुटका मिळवण्यासाठी घरात बासरी ठेवणे आवश्यक आहे. असे केल्याने घरात देवी लक्ष्मीचा वास होतो. तसेच देवाऱ्यात बासरी ठेवल्यास शिक्षण, व्यवसाय व नोकरीतील अडथळे दूर होऊन सुख, समृद्धी व धनप्राप्तीही होते. घरात शंख ठेवा. शंखामध्ये वास्तुदोष दूर करण्याची अत्यंत क्षमता असते. ज्या घरात शंख नियमितपणे वाजला जातो तिथे आजूबाजूला सकारात्मकता असते. शंख देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय असल्याने घरामध्ये देवी लक्ष्मीची कृपा कायम राहते. तसेच घरात शंख असल्यास वास्तुदोष उद्भवत नाही आणि पैशाच्या संबंधित समस्या उद्भवत नाही. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.